एक भिकारी ज्याचे कपडे फाटलेले आणि चेहऱ्यावर जीवनाची कठोरता स्पष्टपणे दिसत असते आणि तो मंदिराच्या दारावर बसलेला असतो. त्याच्या डोळ्यात दुःख, संघर्ष आणि आशा एकत्र मिसळलेली असते. भक्त हे मंदिरात पूजा करण्यासाठी येतात आणि या भिकाऱ्याच्या कुटुंबाची, त्याच्या जीवनाची कहाणी वेगळीच असते. भिकाऱ्याच्या हातात अर्धवट भीक घेतलेलं तांब्याचं बरणं आणि त्याच्या चेहऱ्यावर एक दुर्बल हसू, जे जीवनातील दुःखावर मात करण्याचं प्रतीक आहे. पण असेही काही भिकारी असतात ज्यांची संवेदनशीलता नेहमीच जिवंत असते. दक्षिण भारतातील एका मंदिराबाहेरील एका महिलेनं चक्क भीक मागून मंदिरात लाखो रुपये दान केल्याची घटना Mysore मध्ये घडली आहे. पण नेमकी काय आहे ही घटना आणि ती दानशूर महिला आहे तरी कोण जिने लाखोंचं दान मंदिरात दिलंय? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. आता मंदिर म्हटलं की देवधर्माच्या पवित्रतेसोबतच एक वेगळी सामाजिक वास्तवताही समोर येते, ती म्हणजे मंदिराच्या समोर बसणारे भिकारी. हे भिकारी विशेषतः वृद्ध माणसं आपल्या आयुष्याच्या उत्तरार्धात किंवा शेवटात जीवनाच्या कठीण परिस्थितीला तोंड देत असतात. मंदिरात आल्यावर आम्ही देवाला पूजेचं फूल अर्पण करतो, पण त्याच वेळी मंदिराच्या बाहेर ते भिकारी आपला अन्नाचा तुकडा मिळवण्यासाठी आशेने उभे असतात. दुसऱ्या दृष्टिकोनातून बघितलं तर मंदिरात दान देणं ही एक परंपरा आहे. रोज अनेक भक्त आपल्या आर्थिक क्षमतेनुसार दान करतात आणि देवाच्या आशीर्वादाची अपेक्षा करतात. दानाचं महत्त्व असलं तरी आपलं मन आणि हृदय हे किती मोठं आहे हीच खरी मोजणी असते. पण मंदिराच्या बाहेर बसणाऱ्या भिकाऱ्यांना दिलेल्या दानाची शंभर टक्के निश्चितता नसते की ते पैसे थोडे चांगले वापरतील किंवा त्याची परिस्थिती सुधारेल. पण एक गोष्ट नक्की की ज्या दानाचं मोल आणि विचार असतो तो दुसऱ्या व्यक्तीच्या जीवनात एक मोठा बदल घडवू शकतो. दान देणाऱ्यांचा मुख्य उद्देश फक्त त्याच्या धार्मिक कर्तव्याची पूर्तता करणं नाही, तर समाजात एक सकारात्मक बदल घडवणं हा आहे. अशीच एक घटना Mysore मधल्या Vautikoppal येथील Prasanna Anjaneya Swamy मंदिरात घडली आहे. ही घटना आपल्याला मानवतेच्या गोड गोष्टींचा अनुभव देते. इथल्या एका पंच्याऐंशी वर्षीय सीतालक्ष्मी नावाच्या भिकारीनं अडीच लाख रुपये मंदिराला दान दिले. यावर विश्वास बसणं कठीण आहे, कारण सीतालक्ष्मी ही महिला भीक मागणारी आहे. तिच्या जीवनातला संघर्ष आणि परिश्रम पाहता इतकी मोठी रक्कम दान करण्याचं धाडस घेणारी ही महिला खरोखरच कौतुकास्पद वाटते. Mysore मधील यादवगिरी इथे राहणारी एम व्ही सीतालक्ष्मी गेल्या दशकापासून शारीरिक दुर्बलतेमुळे घरोघरी कामासाठी जाऊ शकत नाही. त्यामुळे सीतालक्ष्मी ही महिला Prasanna Anjaneya Swamy मंदिराच्या गेटवर रोज भीक मागायची. परंतु त्याच मंदिराच्या विकासासाठी आणि भाविकांना चांगल्या सुविधा मिळाव्यात म्हणून तिने हे पैसे दान केले. तिच्या या कृतीमागे एक गोड कारण आहे, ते म्हणजे ती अशी महिला आहे जिने देवावर अढळ विश्वास ठेवलाय आणि तिचं सर्व काही तिने देवाच्या चरणी अर्पण केलंय. ज्या ठिकाणी मंदिर प्रशासन तिची देखभाल करत होतं तिथे तिने हे पैसे दिले. मंदिर Trust चे अध्यक्ष एम बसवराज म्हणतात की सीतालक्ष्मी वेगळी आहे आणि कधीही भक्तांकडून काही मागणी करत नाही. भक्त आपल्या इच्छेनुसार जे काही देतात ते ती स्वीकारते.
तिचा आणखी एक उल्लेख करत ते म्हणाले की आमच्या मंदिर कार्यक्रमादरम्यान आमदार वासू यांच्या हस्ते तिच्या महान कार्याचा सत्कार करण्यात येईल. तिचं योगदान मंदिरासाठी महत्त्वपूर्ण आहे आणि लोक तिला अधिक देणग्या देत आहेत. काही भक्त शंभर रुपयांपर्यंत देतात आणि त्या बदल्यात तिचे आशीर्वाद घेतात. एवढंच नाही तर बसवराज पुढे असेही म्हणाले की आम्ही सीतालक्ष्मी यांच्या दिलेल्या पैशांचा योग्य वापर करू आणि त्यांची काळजी घेऊ. अशी एक परिस्थिती जिथे अनेक लोक पैशांसाठी एकमेकांशी भांडतात, त्याच ठिकाणी सीतालक्ष्मी या भिकारीने तिची कमाई देवळात दान दिली. तिने मागील काही काळात गणेशोत्सवाच्या वेळी तीस हजार रुपये दान दिले होते आणि त्यानंतर आता दोन लाख रुपये बँकेत जमा करून मंदिराला तिने दिलेत. तिच्या या कृत्यामुळे मंदिर प्रशासन आणि भाविक तिला भेटायला गेले आणि तिचे आभार मानले. सीतालक्ष्मीच्या या कृत्यामुळे समाजाला एक मोठा संदेश दिला जातोय, तो म्हणजे खरी दानशीलता ती आहे जी परिस्थितीची पर्वा न करता दिली जाते. आजच्या युगात जिथे लोक आपापसात स्पर्धा करतात, तिथे एका भिकारीनं तिच्या मेहनतीचे पैसे देवाच्या कार्यात अर्पण केले आणि हे खूपच प्रेरणादायी आहे. थोडक्यात काय तर सीतालक्ष्मी यांच्या आयुष्याचा प्रवास आणि त्यांच्या दानाच्या भावनेचा आदर्श आपल्याला एक नवा दृष्टिकोन देतो, एवढं मात्र नक्की. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.